मित्रांनो, मी आहे prakashjogekar, पाणी शोधक. आज मी माझ्या गावात
ज्ञानेश्वर राजू गुलाली.
ज्ञानेश्वर राजू गुलाले यांचे इथं मे महिन्यामध्ये घेतलेला बोर आहे. हा इथं मोती किंवा पॉईंट मी दिलेला नव्हता, तिथले तरी पानाडी आहेत, त्यांचं माहीत नाही मला नाव वगैरे. या जस्ट या भागात आलो होतो, त्याच्यामुळे हा बोर म्हणजे एमटी गेला बा, मोकळा गेला किंवा फेल्युअर गेला असं गृहीत धरण्यात आलं होतं. म्हटलं चला जाऊन पाहू, चेक करून पाहू काय आहे काय नाही, फेल गेला कसा गेला काय गेला, त्याचं निरीक्षण या ठिकाणी आलो होतो जवळपास. तर आपले श्यामसुंदर भाऊ पाठे होतेच, ते म्हणाले चला बा पाहून घेऊ. ठीक आहे म्हटलं बा. चेक केल्यानंतर फार मोठा असा धक्का बसला आणि दुःखही वाटलं की बा हा बोर चालू आहे, पाणी लागताना थोडं लागलं होतं म्हणते, थोडंफार, त्याच्यामुळे अर्धा इंच लागले असेल बहुतेक, त्याच्यामुळे फेल्युअर म्हणून हा सोडून दिला होता.
अर्धा इंच.
आणि याच्यामध्ये दगड पण टाकण्यात आलेला आहे आणि जवळजवळ फाड्या टाकल्या होत्या मोठाल्या, त्या फाड्या ह्या पाण्यामुळे ढासळून गेल्या आणि आत पाहू शकता तुम्ही आतमध्ये 10 ते 15-20 फुटावर बहुतेक त्या फाड्या अटकलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये जर बारीक रेजवा वगैरे टाकला, टाकून पहा बरं, आवाज येतो, पाण्याचा आवाज, बारीक रेजवा बाहेर आतमध्ये जातो, कारण की फाडीमुळे ते थोडंसं झाकलं गेलं आहे, मोठाले दगड त्याच्यात जात नाही. हा आवाज येत आहे. पाणी असं वाटते जवळजवळ 30 ते 40 फुटाच्या जवळपास असावं कदाचित, म्हणजे वरच पाणी आहे. आणि चेक केल्यानंतर त्याला जे झरे मिळाले होते 4 पॉईंट एकदम योग्य दिलेला होता, ज्या कोणी व्यक्तीने दिला होता त्याचं नाव आपल्याला माहीत नाही, त्या व्यक्तीने पॉईंट दिला होता योग्य. परंतु कधी कधी असं होते मशीन लावताना कधी पाणी लागत नाही, असं एक दोन ठिकाणी शंभरातून 4-5 ठिकाणी असं होते की गाडी चालू असताना बोरला पाणी लागत नाही. त्याचे कारण वेगवेगळे आहे की बा बॅकअप मारलं जाते त्यावेळेस झरे, त्याच्यामुळे प्रेशर हाय प्रेशर असल्यामुळे ते झरे बॅकअप मारते, बॅकअप मारल्यामुळे ते त्याच वेळेस पाणी आपल्याला मिळू शकत नाही. पण कालांतरानं त्या बोरला पाणी मात्र येण्याचे जास्त चान्सेस असते जर परफेक्ट जर पॉईंट असेल तर. तर असं कोणी समजू नका की आपल्या बोरला मशीन लावल्यानंतर पाणी लागलं नाही बा तर आपला bor fail गेला, असं गृहीत धरू नका. कारण की वाट पहा, एक दिवस दोन दिवस तुम्हाला पाणी वर आलेलं दिसेल. आणि एकदम बढिया पाणी, आज 2.5 इंचाच्या जवळपास या बोरला पाणी आहे. आणि हा बोर म्हणून ठेवून दिलेला आहे, त्याला बुजवण्यात आलेला आहे.
त्याच्यावर गोटा ठेवला आहे, गोटा ढासळल्यामुळे तो गोटा आतमध्ये गेलेला आहे. तर हा बोर सक्सेस कसा आहे, ते झरे चालू कसे आहे, मी थोडक्यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. ही आहे उत्तर दक्षिण. तर आपलं उत्तर दक्षिण मी फिरल्यानंतर चालल्यानंतर पूर्व पश्चिम एक झरा मिळतो. हा पूर्व पश्चिम लाईन बोर ते एकदम तंतोतंत गेलेली आहे, पॉईंटला भिडलेली आहे, ही लाईन आहे. आणि पूर्व पश्चिम गेल्यानंतर समोर हे बघा, पूर्व पश्चिम चालल्यानंतर उत्तर दक्षिण झरा तो बिलकुल सेंटर पॉईंटला एक झालेला आहे. हा एक उत्तर दक्षिण, हा एक पूर्व पश्चिम. आणि याच्या मधामध्ये आणखी एखादा झरा आहे का ते बघितला, याच्या मधामध्ये सुद्धा एक झरा गेलेला आहे. हा आहे तो झरा आणि तो चालू पण आहे. आणि दुसरा आहे आणखी एक तिसरा चौथा, तीन झरे झाले आणि एक चौथा. हे बघा, चार झरे आहे या पॉइंटला आणि ते चालू आहे आणि पाणी पण वर आलेलं आहे. परंतु आता एक फेल्युअर म्हणून ह्या बोरला त्याच्यामध्ये दगड टाकल्यामुळे तो रिवर्क होईल किंवा नाही होईल ते माहीत नाही, पण तुमच्यासोबत असं होऊ शकते भविष्यामध्ये. तुमचे बोर असे जाऊ शकतात की पाणी लागणार नाही, गाडी चालू असताना पाणी लागत नाही. दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी जर पाहिलं, चौथ्या दिवशी पाहिलं तर पाणी एकदम वर आलेलं असते. त्याचं हे कारण असते की बॅकअप मारलं जाते किंवा पॉईंट थोडासा 1-1.5 फूट इकडे तिकडे चुकल्या जाते सेंटर पॉईंट, त्याच्यामुळे ते झरे त्यावेळेस खुलत नाही. कालांतरात तो नरम भाग असल्यामुळे कालांतराने ते झरे आपल्या सेंटर पॉईंटला येऊन मिळतात. असं होण्याचे चान्सेस असतात. घाबरून जायचं काही गरज नाही, थोडं वाट पहा, वेट करा. एकाएकी बोर बुजवण्याच्या याच्यावर राहू नका. आज या बोरला जवळजवळ 2.5 इंचच्या जवळपास पाणी आहे, ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे मुठीत धरल्यानंतर हे बघा, तारा पूर्ण पाठीमागं जातात. याचा अर्थ अर्धा ते 0.75 इंच फुल पाणी आहे. हा झरा 0.75 इंच भरलेला आहे. दुसरा हा झरा जवळपास तेवढाच आहे, 0.75 इंच. तिसरा झरा तिसरा झरा सुद्धा तेवढाच आहे. आणि एक आहे चौथा झरा, चौथा झरा अर्धा इंचच्या जवळपास आहे. म्हणजे नाही अडीच तर 2 इंच तर कमीत कमी आहेच, म्हणजे ॲक्युरेट 2 इंच 2-2.5 इंच या बोरला पाणी अजूनही आहे. पण दुर्दैव आहे की हा बोर बहुतेक याच्यामध्ये फाडी वगैरे टाकण्यात आले आहे, बुजल्या गेलेला आहे. तर मित्रांनो अशी गलती तुम्ही करू नका आणि तुमचं जे होणारं नुकसान असते ते या पद्धतीने चेक करा, थोडंसं वाट पहा आणि वाट पाहिल्यानंतरच त्याचा निर्णय घ्या, त्याला बुजवायचा की नाही बुजवायचा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, असं कसा वाटला सांगा, लाईक करा, शेअर करा आणि विशेषतः माझ्या यूट्यूबवर कमेंट्स बॉक्स बंद केलेला आहे, कारण की स्लाईडवर मी डायरेक्ट फोन दिलेला आहे. तुम्हाला काही शंका असेल, कुशंका असेल, काही बोलायचं असेल तर डायरेक्ट फोन नेहमी 24 तास आपला चालू राहतो, आपण कधी बी फोन उचलतो. आणि कमेंट बॉक्स याच्यामुळे बंद केला की वेगवेगळ्या पद्धतीच्या कमेंट्स लोक करतात, विनाकारण कमेंट्स करतात, त्यामध्ये माणसाचा टाईमपास होतो, त्याच्यामुळे मूड ऑफसुद्धा होते माणसाचा विनाकारण. म्हणजे सगळेच लोक सारखी कमेंट करत याचा काही अंदाज नाही, कोणी काय कमेंट करत. त्याच्यामुळे मी सहसा आपले कमेंट्स बॉक्स बंद केलेला आहे. तुम्हाला वाटत असेल या माणसानं कमेंट्स बॉक्स का बंद केला आहे, त्याचं कारण हे आहे. तर कमेंट्स बॉक्स बंद केला जरी असेल तरी पण मी माझा नंबर जो नेहमी चालू राहतो, व्हॉट्सअप नंबर आहे, तोच नंबर व्हॉट्सअप आहे, त्याच्यावर तुम्ही मेसेज टाकू शकता. तुमच्या काही शंका कुशंका असेल माझ्यासोबत डायरेक्ट बोलू शकता आणि आपण कोणाचा बी फोन उचलतो, आपल्याला काही असं नाही. आणि उचलला गेला नसेल तर लगेच मी थोड्या वेळानं, मी कामात जर असेल तर थोड्या वेळानं तर लावत असतो. तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.